तर कुठला वेळ न गमावता सुरुवात करूया व्हिडिओला. आजचे कांदा बाजार भाव महाराष्ट्र राज्यातील जे तुम्ही कमेंट करत असतात. कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, सोलापूर, देवळा. तर कोल्हापूर 1800, 500, छत्रपती संभाजीनगर 1100पर्यंत. मुंबई कांदा मार्केट म्हणजे मंडीमध्ये 900पर्यंत. सोलापूर 1000 ते 2500, एक लॉट 2500 लाल कांदा विकला फक्त. त्यानंतर देवळा 200 ते 1000. त्यानंतर सांगली भाजीपाला मार्केट 500 रुपये. पुणे पिंपरी लोकल कांदा आवक 10,000, किमान दर 400 ते 1700पर्यंत. पुणे खर्डी 1300 ते 950. पुणे मोर्शी 400 ते 1500पर्यंत क्विंटल प्रमाणचे दर आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही रोज आपल्या चॅनलवरती असेच व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील आणि व्हिडिओ ठीक 9 वाजता सकाळी येत जाईल का तुम्हाला टाईम तुम्ही मला सांगा, तुम्ही कोणत्या टायमाला व्हिडिओ बघता. आता पुढचे बाजारभाव. कामठी लोकल कांदा क्विंटल मागचे दर 3300 रुपये. इथे लाल कांदा एक लॉट विकला, बाकीचे 1500 रुपये. त्यानंतर बारामती नंबर 1 कांदा 400 ते 1400पर्यंत. त्यानंतर येवला उन्हाळी कांदा आवक 5500, किमान दर 1500 ते 1600पर्यंत. यानंतर पुढे मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला कुठले बाजारभाव लागते तेही तुम्ही सांगा. येवला अंदरसूल उन्हाळी कांदा 1500 ते 1000. लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा 1400 ते 1500. त्यानंतर लासलगाव नाही मालेगाव, मालेगावला विकले 1200 ते 900. सिन्नर उन्हाळी कांदा 1000 ते 100, बाकीचे पुढं. धन्यवाद.